मित्रांनो, bhauncha dhakkaवर रितेश सरांनी arbaz patel याची खूप जबरदस्त शाळा घेतलेली आहे आणि अरबाज पटेलचा पूर्ण माज रितेश सरांनी bhauncha dhakkaवर उतरवला आहे. bhauncha dhakkaची शूटिंग जस्ट सुरू झालेली आहे आणि सेटवरून अपडेट येते की रितेश सरांनी अरबाज पटेलची खूप घाण शाळा घेतलेली आहे. तर मित्रांनो, अरबाज पटेलला रितेश सर नेमकं काय म्हणालेत पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. मित्रांनो, bhauncha dhakkaची शूटिंग सुरू होताच रितेश सर डिरेक्टली अरबाजवरती निशाणा साधतात आणि रितेश सर अरबाजला म्हणतात, या आठवड्यात तुम्ही जो माज दाखवलेला आहे तो या घरामध्ये दाखवू नका. तुम्हाला जर एवढाच माज आहे तर तुम्ही तो माज बाहेर दाखवा, या घरात तुमचा हा माज चालणार नाही. कारण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी अरबाजने बिग बॉसच्या प्रॉपर्टीचे नुकसान केले, म्हणजे त्या ठिकाणी किचन एरियामध्ये त्याने वस्तूंची आदळापट केली ती, त्याच्यानंतर बेडरूममध्ये त्यांनी खुर्चीची आदळापट केली ती, म्हणजे घरामध्ये हा सारखा आदळापट करत असतो आणि हे कुठे ना कुठे मेकर्सला अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि रितेश सर त्याच बाबतीत त्या ठिकाणी अरबाजची शाळा घेताना आपल्याला दिसणार आहेत. आणि रितेश सर हे देखील म्हटलेत, अरबाज तुला मी वारंवार सांगितलेलं आहे की हा दिमाखाचा गेम आहे, हा ताकदीचा गेम नाही आहे, तरी देखील तू ताकद इथे दाखवतोय. एवढीच जर ताकद दाखवायची असेल तर तू ती ताकद बाहेर दाखव. एवढ्या तीव्र शब्दात रितेश सरांनी अरबाजवर निशाणा साधलेला आहे. आणि त्याचप्रमाणे निकी अरबाजच्या ड्राम्यावर देखील रितेश सरांनी निकीची चांगली शाळा घेतलेली आहे, ते आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला या सगळ्यावरती काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.